4 दिवसांपूर्वी कोपरगावात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत धारणगाव येथील तलाठी व त्यांच्या पंटरवर लाच घेतल्याचा गुन्हा दाखल केला होता. परंतु तलाठीकडून कोणत्याही प्रकारे गैरमार्गाने पैशाची मागणी नसताना अँटी करप्शन विभागाने खोटा गुन्हा दाखल केला असल्याचे म्हणत सदर गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीसाठी कोपरगाव महसूल कर्मचारी संघटना आणि महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या कोपरगाव शाखेच्या वतीने बेमुदत संप पुकारण्यात आला असून तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार महेश सावंत यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. जोपर्यंत खोटा गुन्हा मागे घेण्यात येत नाही तोपर्यंत बेमुदत संप सुरू राहणार असल्याचे तलाठी संघटनेच्या अध्यक्षा अश्विनी निर्मळ यांनी सांगितले आहे.
6/3/2025 रोजी ग्राम महसूल अधिकारी धारणगाव यांच्यावरती जो अँटी करप्शनचा जो गुन्हा दाखल झालेला आहे तो बनावट आणि पूर्णपणे खोटा आहे. याच्यासाठी आजपासून ग्राम महसूल अधिकारी संघटना आणि ग्राम महसूल अधिकारी आणि कर्मचारी संघटना या आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारत आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे की धनंजय पराड जे आहेत धारणगाव ग्राम महसूल अधिकारी यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे ती FIR पूर्णपणे रद्द व्हावी. त्याच्यानंतर त्यांची कुठल्याही प्रकारची मागणी नसतानाही जो अँटी करप्शनचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला तर त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत ह्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा हा संप कायम चालू राहणार आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.